कुठल्या प्रकारचं स्किल द्यायचं असेल, मग ते स्किल देत असताना त्या विद्यार्थ्याला IT बेसचे कोर्सेस, कुठल्याही विद्यार्थ्याला जर मी माझ्या मनामध्ये असं वाटतं का या विद्यार्थ्याला आपल्याला जर चांगला स्किल बेस्ड विद्यार्थी घडवायचा असेल तर आपल्याला क्वालिटीवरती थोडंसं इम्प्रूव्हमेंट दिली पाहिजे आणि विद्यार्थ्याला आपण जे आम्ही जे शिकवतो तो विद्यार्थी किती शिकलाय याचं स्केल अप कुठेतरी लावलं पाहिजे, त्याला किती समजलंय हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. माझे सगळे प्राध्यापक चांगल्या रीतीनं सगळे शिकवतात, म्हणजे महाविद्यालयातले असतील, विद्यापीठातले असतील, पण तो शिकलाय का नाही हे करण्यासाठी थोडीशी परीक्षा पद्धतीमध्ये काही रिफॉर्म्स करता येतील का या संदर्भामध्ये पण निश्चितपणे आम्ही विचार करत आहोत आणि ते नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये येऊ घातलेलं आहे. हा म्हणजे पाण्याची असेल, स्वच्छतेची असेल किंवा आतमध्ये थोडं गार्डन असेल, तिथं विद्यार्थ्यांना इंटरनेटसारख्या फॅसिलिटी असतील, अशा प्रकारचं विद्यार्थ्याचं तिथं त्याला आश्वासित केलं पाहिजे. या संदर्भामध्ये मी स्वतः जाऊन सगळी तिथली पाहणी केली आणि तिथल्या ज्या काही सगळ्या ज्या काही थोड्याशा सोयीसुविधा आहेत त्या सोयीसुविधाचा आपल्याला चांगल्या रीतीनं कसं त्याला अजून स्ट्रेंथन करता येईल, निश्चितपणे पुढील काळामध्ये त्याचा विचार केला जाईल. निश्चितपणे सगळं काही एकदम मी करू शकणार नाही आहे माझ्या सहकाऱ्यांसोबत, पण टप्प्याटप्प्यानं त्याच्यावरती निश्चितपणे आपण करण्याचा प्रयत्न करू. आता जी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी येऊ घातलेली आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्याला ह्या ज्या पारंपरिक शाखा आहेत, BA, BCom, BSc याच्यामधनं येणारा विद्यार्थी त्याला कुठल्याही प्रकारचं पुढच्या भविष्यामध्ये जाऊन त्याला त्या प्रकारची नोकरी मिळते का नाही ही एक साशंकता विद्यार्थ्याच्या मनात, पालकांच्या मनात निर्माण झालेली असेल. आणि म्हणून तो विषय कुठेही अजून कुठल्या विद्यापीठामध्ये सुरू झालेला नाहीये. तो आपल्याला DMLT आहे, पण BMLT आपल्याला जर सुरू करता येईल का, तर जेणेकरून विद्यार्थ्यांना स्वतः उद्योगधंदा काहीतरी करता येईल, स्वतः विकसित करता येईल. आता नोकरीच्या भरवशावरती राहून विद्यार्थी चालणार नाही, तर विद्यार्थ्यांनी छोटे छोटे स्वतःचे स्किल आहे इथेच राहून जर विद्यार्थ्यांना सुरू करण्यासाठी या प्रकारचं जर डिग्री आपण आणलेल्या आहेत, त्या डिग्री मग diploma in marketing, digital marketing असेल, आज घरी बसल्यापासून घरातनं डिजिटलाइज व्यवहार व्हायला लागलेले आहेत. मग या विद्यार्थी याप्रमाणे आपल्याला विद्यार्थी घडवायचा आहे आणि म्हणून डिप्लोमा इन बँकिंग, त्याचबरोबर स्किलचे काही कोर्सेस असतील, मग त्यामध्ये मोबाईल रिपेअरिंगची असेल, ब्युटी अँड कॉस्मेटिक विद्यापीठामध्ये आणण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर MSc data science आणि MSc in artificial science. सगळ्यात महत्त्वाचं मला जे इथं जाणवतंय ते म्हणजे आपला विद्यार्थी हा खूप हार्डवर्कर आहे, कष्टाळू आहे, मेहनती आहे, पण विद्यार्थी जर कुठं आपला पाठीमागं पडतो तर तो भाषेमध्ये पडतो, त्याचं थोडंसं इंग्रजी आणि त्याचा तो बोल्डनेसपणा आहे, तो सॉफ्टनेसपणा आहे, त्यामुळे तो पाठीमागं पडतो. विद्यार्थी कॉम्प्युटर चांगला चालवतो. तुम्ही जर पाहिलं असेल तर काही विद्यार्थी पाहून पाहून कॉम्प्युटर शिकलेले आहेत. आणि म्हणून मी माझ्या प्राध्यापकांसमवेत अशी चर्चा करत आहे का आपल्याला कोर्स जर एखादा BCAचा किंवा BScचा कोर्स किंवा डाटा सायन्सचा कोर्स हे हायब्रिड लँग्वेजमध्ये म्हणजे मराठी आणि इंग्लिशमध्ये असा जर कोर्स जर डेव्हलप केला, हे जे IT मधले कोर्सेस मराठी इंग्लिशमध्ये जर डेव्हलप केले आणि हे कोर्सेस जर विद्यार्थ्यांनी घेतले तर तो विद्यार्थी निश्चितपणे एक याच्यामध्ये मार्केटमध्ये आपला विद्यार्थी भविष्यामध्ये चमकेल. त्याचं कारण असं आहे, काही ठिकाणी AICTनी आता इंजिनिअरिंगसुद्धा सिव्हिल असेल, कॉम्प्युटर असेल, हे आपल्या मातृभाषेमध्ये डिग्री असणारं इंजिनिअरिंग सुरू केलेलं आहे. शासन स्तरावरती पण त्याला थोडंसं पाठबळ देण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि म्हणून मग मला असं वाटलं अशा प्रकारचे कोर्सेस आपण हायब्रिडमध्ये मराठी आणि इंग्लिशमध्ये तुला पाहिजे तसा पेपर लिही, कारण आपल्या मुलाला मराठी समजतं, मराठी त्याला लिहिता येतं, पण त्याला इंग्लिशला पुढे गेल्यावरती तो मागं पडतो, मग तो बोलू का नको, होऊ का नको, तो एक्सप्रेस त्याला करता येत नाही. म्हणून असे सँडविच जर कोर्सेस आपण आणले लँग्वेजमधले तर विद्यार्थी पुढे जाईल. असा जरी कोर्स आणला तरी तो इंग्लिशमध्ये मागं राहू नये, इंटरनॅशनल लेवलला मागं राहू नये, म्हणून या विद्यार्थ्याला आपण इंग्लिश पण त्याला स्पोकन इंग्लिश शिकवणार आहोत, पण ते अभ्यासात कंपल्सरी करणार नाही. त्याला एकदा वेगळे क्रेडिट घेऊन तू शिक इंग्रजी, तुला स्पोकन इंग्लिशचा कोर्स घेऊ, पण त्या अभ्यासक्रमात न आणता अभ्यासक्रमामध्ये फक्त हे ड्युएल लँग्वेजेस असे आणले तर मला वाटतं कुठेतरी आपल्या या विद्यार्थ्याला पुढे जायला मदत होईल का, असा निश्चितपणे मला त्याच्यावरती आत्मविश्वास आहे. का अशा कोर्सेस आणले आपण तर विद्यार्थ्याला फायदा होईल आणि अशा मिक्स लँग्वेजचा एखादा तरी कोर्स आणायचा माझा या विद्यापीठामध्ये प्रयत्न आहे आणि आपण या पद्धतीनं करणार आहोत. अजूनही ज्या ज्या लोकांशी मला बोलता येतंय त्या त्या लोकांशी बोलतोय स्किलचे, माझं एकच आहे का आपल्या डिग्रीचा विद्यार्थी जो आहे त्यांनी 3 ते 4 वर्षामध्ये एखादं स्किल असणारा कोर्स शिकावा, म्हणजे त्याला 100 रुपयाची त्याची रोजीरोटी कमवता येईल. हे एकमेव उद्देश घेऊन जर आपण पुढे गेलो आणि ते कंपल्सरी करायचं विद्यार्थ्याला का तू शिक बाबा काहीतरी स्किल, तुला काहीतरी यायला पाहिजे, या भावनेतनं आपण याच्यामध्ये आणण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतोय. हा एक अकॅडमिकचा भाग झाला. दुसरा संशोधन पातळीवरती आपलं किनवटचं सेंटर असेल, किनवट सेंटरमध्ये खूप चांगल्या प्रकारचा त्या ठिकाणी एक ठेवा आपला आहे आपली संस्कृती जपण्यासाठी. म्हणून एक सगळ्यात महत्त्वाचं या विद्यापीठाने पुण्यातल्या जे फिल्म इन्स्टिट्यूट आहे, एकमेव इन्स्टिट्यूट आहे फिल्म इन्स्टिट्यूट पुण्यामधले FTI, त्याच्याबरोबर MOU sign केला होता, परंतु तो तसाच होता, त्याच्यावरती पुढची काही कारवाई काही झालेली नव्हती. आम्ही तातडीनं त्याच्यामध्ये लक्ष घातलं. माझ्या सगळ्या प्राध्यापकांच्या टीमबरोबर त्या ठिकाणी भेट दिली. आमचे गोनारकर सर त्याच्यामध्ये होते, आमचे डीन्स होते आणि तिथं गेल्यावरती त्यांच्याशी आपण बोलणी केली. आपण 4 कोर्सेस त्यांच्याबरोबर लॉन्च करतोय, एक 20-20 25-25 दिवसाचे, आणि काही आपल्या आदिवासी पट्ट्यातल्या मुलांसाठी. काय माहिती त्याच्यामध्ये का हे फिल्म इन्स्टिट्यूट असं आहे जे भारतात एकमेव आहे आणि त्याचा आणि आपला जर टायअप केला तर आपला विद्यार्थी कलाच्या क्षेत्रामध्ये, टेलिव्हिजनच्या क्षेत्रामध्ये, कारण तुम्ही जर पाहिलं तर हे सगळे विद्यार्थी पुण्यामध्ये जाऊन शिकतात वेगवेगळे, पण ते शिक्षण इथं का देऊ नये? तर इथं अशा प्रकारचे एक 20-20 दिवसाचे कोर्सेस या विद्यार्थ्यांसाठी आपण विद्यापीठामध्ये सुरू करतोय येणाऱ्या जूनपासून. त्याचं सगळं तयार पण केलेलं आहे. तिसरी गोष्ट, त्याच्यावरती एक डिग्री प्रोग्राम पण आपण सुरू करतोय 1 वर्षाचा. त्याची ॲडमिशन FTI करणार तिथं, म्हणजे भारतातनं पण मुलं जर आली तर नांदेड विद्यापीठाचं नाव थोडंसं आपल्याला मोठं व्हायला निश्चितपणे उपयोग होणार आहे. कारण तिथनं जर ॲडमिशन झाली तो विद्यार्थी इथे येऊन शिकेल, महिनाभर आपल्या विद्यापीठाची, वर्षभर आपल्या विद्यापीठाची डिग्री घेईल आणि त्या डिग्रीतनं निश्चितपणे विद्यार्थ्याला फायदा होणार आहे. हे फी स्ट्रक्चर सगळं त्याच्यामध्ये त्यांच्याप्रमाणे आपण करणार आहोत. आणि काही विद्यार्थ्यांना काही कोर्सेस FTIचे जे आहे 10-20 दिवसाचे, जे आपल्या किनवटसारख्या विद्यार्थ्यांना ते आपण फ्री ऑफ कॉस्ट देणार आहोत, हेही महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते कोर्सेस इथं हे चालणार आहेत. पण हे सगळं करत असताना आपण बऱ्यापैकी विद्यार्थ्यांकडनं फीसुद्धा आपण, कारण जर फी जर नाही ठेवली तर विद्यार्थ्यांना त्याची तशी सवय लागून जाईल. म्हणून हे नॉन ग्रँट बेसिस कोर्सेस असल्यामुळे याच्यामधनं विद्यापीठाचा कमवणं हा अजिबात उद्देश नाही आहे, परंतु आलेल्या फीमधनं माझ्या प्राध्यापकांचे जर काय आपण फॅकल्टी नेमणार आहोत, त्यांचं जर मानधन गेलं तर त्याचा फायदा होणार आहे. किंवा त्याच्याही पलीकडे जर क्वालिटी करणार असेल, आपल्याला क्वालिटीच करायची, तर काही लोकांबरोबर आपल्याला MOU sign करून तुम्ही हा कोर्स इथं रन करून द्या, तुम्ही माझ्या पोरांना सॉफ्टवेअरचे ट्रेनिंग द्या, तुम्ही माझ्या मुलांना प्लेसमेंट द्या, असं सगळं करून त्यांचा जर काही हिस्सा असेल तर आपण देऊया. या पद्धतीनं पण चालणार आहोत. कारण शेवटी सगळं करत असताना विद्यापीठाला रिसोर्सची पण गरज आहे. भविष्यामध्ये स्वायत्तता विद्यापीठाकडे येत असताना ह्याही गोष्टी विचार केला पाहिजेत, त्यामुळे तेही आपण करूया. संशोधनाच्या बाबतीमध्ये खरोखरच मी माझ्या सगळ्या प्राध्यापकांचं इथल्या मी कौतुक करेल. इथले जे पेपर्स निघतात, क्वालिटी वाईज जर्नल्सला पेपर निघतात, म्हणजे इतर विद्यापीठं पाहिली त्याच्यापेक्षा कितीतरी चांगल्या रीतीनं संशोधन, म्हणजे फार्मसी असेल, केमिकल सायन्स असेल, केमिकल फिजिक्स असेल, ते एक आपण त्याच्यामध्ये करतोय. दुसरं एक, आणि हे करत असताना माझ्या प्राध्यापकांना पेटंट्स मिळत आहेत, चांगली बाब आहे. आज अमेरिकेचं पेटंट असेल, बाहेरचे पेटंट असतील, हे विद्यापीठाच्या प्राध्यापकाला मिळत आहे, हे एक चांगलं देशामध्ये आहे. मी ज्यावेळी विद्यार्थ्यांशी बोलतो, आपले कितीतरी विद्यार्थी हे बाहेरच्या देशामध्ये गेलेले आहेत. आणि म्हणून पुढं जाऊन आपण अजून एक हे करतोय का पुणे आणि मुंबई किंवा अन्य हैदराबाद या ठिकाणी जे आपले विद्यार्थी आहेत ॲल्युमिना, तर तिथं जाऊन त्यांचा एक मेळावा घ्यायचा आणि त्या विद्यार्थ्यांना सांगायचं का तुम्ही स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठातून ॲल्युमिना म्हणून बाहेर पडलेला आहात, तुमचं काही दायित्व आपल्या विद्यापीठाशी आहे का? मग त्यांचा रिसोर्स त्यांचा करून घ्यायचा, त्याच्यामधनं प्लेसमेंट वाढवता येईल का, त्याच्यामधनं रेव्हेन्यू वाढवता येईल का, आणि रेव्हेन्यू येणारा हा त्या स्कूलवरतीच खर्च झाला पाहिजे, म्हणजे तिथले ॲल्युमिना पण स्ट्रेंथन राहतात. पुणे, मुंबई आणि हैदराबादला का घ्यायचं? कारण त्या विद्यार्थ्याला जर इकडे यायचं असेल त्याला 3-4 दिवस रजा लागते, एवढी रजा मिळत नाही त्याला. म्हणून आपणच जर तिथं एखाद्या याच्यामध्ये जर अशा प्रकारचे कॅम्प आयोजित केल्या, माजी विद्यार्थी मेळावा त्या ठिकाणी जाऊन, तर निश्चितपणे त्याचाही फायदा होईल. आणि मग त्याला सांगता येईल की बाबा तू कधी जर आला या भागामध्ये तर आपल्या विद्यापीठाला तूही भेट दे. हा एक त्याच्यामध्ये आहे. इंटरनॅशनल कोलॅबरेशन आपण वाढवायचं आहे. याच्यामध्ये आपण जी इंटरनॅशनल कोलॅबरेशन बाहेरच्या विद्यापीठाची आहे ती पण आपल्याला वाढली पाहिजे, त्याचासुद्धा आपण प्रयत्न करतोय. आता MOU sign करत असताना आपण इंटरनॅशनल विद्यापीठाशी कोलॅबरेशन करतो, परंतु सगळ्यात महत्त्वाचं आपल्या महाराष्ट्रामध्ये जे विद्यापीठ आहेत त्यांचंही एकमेकाचं कुठंतरी देवाणघेवाण राहिली पाहिजे. त्यांच्याकडे काही कोर्सेस चांगले आहेत, आपल्याकडे काही कोर्सेस चांगले असतील तर आपल्या विद्यार्थ्याला इथं 3 वर्ष केलं तर एक 6 महिने ऑन the job training त्या विद्यापीठाच्या माध्यमातून जर पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये करता आलं तर ते इतर विद्यापीठाशी MOU आपण करता येतात का याचाही आपण जरा विचार करतोय. तोही आपण जर झाला तर ती पण एक सक्सेस स्टोरी होईल. दुसरं एक सगळ्यात महत्त्वाचं, आदरणीय इथं श्री गुरु गोविंद सिंग महाराजांची एक चेअर इथं सिंगांची आहे. त्या चेअरच्या माध्यमातून आपल्याला त्याच्यातनं अजून एक चांगला काही कोर्सेस इथं आणता येतील का हेही आपण पाहणार आहोत. आणि मग चांगल्या विद्यार्थ्यांना कॉम्पिटिटिव्ह एक्झाम जर असेल किंवा अजून काही काही स्किलचे कोर्सेस असतील ते स्ट्रेंथन कसे करता येईल आणि मॅक्झिमम ऑनलाईनच्या माध्यमातून जी ॲफिलिएटेड कॉलेजेस आहेत त्या ॲफिलिएटेड कॉलेजला सुद्धा चांगले कोर्सेस त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावेत हे पण आपल्याला करण्याचा एक मानस आहे. सगळ्यात महत्त्वाचं इम्प्लिमेंटेशन नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, ही जी नवीन एज्युकेशन पॉलिसी या वर्षापासून घातलेली आहे, येऊ घातलेली, ती पॉलिसी पुढच्या एक 8 दिवसा 10 दिवसानंतर ज्यावेळी महाविद्यालय सुरू होतील किंवा आता 12वीचा रिझल्ट लागला आहे तर त्या 12वीच्या विद्यार्थ्यांना ही न्यू एज्युकेशन पॉलिसी समजून सांगण्याचं मोठं काम हे माझ्या प्राध्यापकांना, प्राचार्यांना आणि सगळ्या तुम्हा आम्हाला करायचं आहे. त्याचं कारण असं आहे, ही जर क्लासरूम सुरू झाले पाहिजेत कॉलेज लेवलवरती सुद्धा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बोथ वेदर ही जर ट्रॅफिक सुरू झाली बोलण्याची student with professor, definitely it will help to the system. आणि हे करणं हे गरजेचं आहे. हे मात्र आता हे NEPमध्ये सगळी शिक्षण पद्धती कशी आलेली आहे हे आम्ही सांगतोय, परंतु सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे मगाशी मी म्हटलं का आपण जे शिकवले ते विद्यार्थ्याला कळतंय का? एक्झाम रिफॉर्म हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. आणि एक्झाम रिफॉर्ममध्ये विद्यार्थ्याला जे काही आम्ही इंटरनल एक्सटर्नल मार्क देणार आहोत त्याच्यामध्ये विद्यार्थ्याला इतका विश्वास टाकला पाहिजे का की 10 पुस्तकं घे आणि तू त्याचं प्रश्नाचं उत्तर पुस्तकात पाहून लिही. म्हणजे काय, तो उत्तर कन्स्ट्रक्ट करल, तो उत्तर पाहून काय शोधायचं प्रत्येक विद्यार्थी लिहील. आतापर्यंत आपण काय करतोय, तो पाठांतर करून लिहितो, तसं उत्तर अजिबात अपेक्षित नाहीये. निदान त्यांनी त्या वर्षाच्या सेमिस्टरचा तो प्रश्न, एक जरी प्रश्न 10 पुस्तकं वाचून प्रश्न तो सोडवला, माझ्या मताप्रमाणे तो विद्यार्थी खूप चांगला टॅलेंट आहे. तो विद्यार्थी भविष्यात मोठा व्हायला त्याला काही अडचणी येणार नाहीयेत. अशा प्रकारची इव्हॅल्युएशन सिस्टीम आम्ही आणण्याचा प्रयत्न करायचा आमचा मानस आहे विद्यापीठामध्ये. आणि असं जर करायचं असेल तर माझ्या प्राध्यापकांनाही तेवढ्याच ताकदीचे प्रश्न काढायला लागणार आहेत, कारण ज्यावेळी अशा पुस्तकात पाहून प्रश्न लिहायचा असतो त्यावेळी प्रश्नाची ताकद तेवढी सुद्धा लागती. म्हणून अशा प्रकारचे प्रत्येक विद्यार्थ्याला वर्गामधल्या 4-5 विद्यार्थी मिळून जरी प्रश्न सोडवला, त्यांनी आंतर उत्तर पाहून लिहिली, शोधून लायब्ररीत जाऊन, तर खऱ्या अर्थानं आपली नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ही सक्सेस होणार आहे. आणि विद्यार्थ्याला कुठल्या प्रकारचं आपल्याला ट्रेनिंग द्यायचं ते सुद्धा आपण स्किलमधनं आपण त्याच्यामध्ये पाहणार आहोत. त्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर ऑनलाईन शिक्षकांच्या याच्याबाबत NEP जरी आम्ही राबवली तर NEP राबवत असताना आपण एक विचार करतोय का विद्यार्थी प्राध्यापकाचंही ट्रेनिंग दिलं पाहिजे. प्राध्यापकालाही पण आम्ही ट्रेनिंग द्यायची व्यवस्था करू. ऑनलाईन इथे यायची गरज नाही आहे. आम्ही एक 4-5 मॉड्यूल प्राध्यापकांना सांगू आणि ते प्राध्यापकांनी त्यांच्या त्या पद्धतीनं ते ट्रेनिंग त्यांनी घ्यावं त्याच्यावरती, आणि ते पेडागॉगी नवीन टीचिंग कसे करायचे हे प्राध्यापकांना पण आपण ट्रेनिंग देणार आहोत. काही मॉड्यूल आमचे प्राध्यापक तयार करतायत, त्यांना मी सांगितलं हे ऑनलाईनच्या माध्यमातून द्या, म्हणजे आणि हे कंटिन्युअसली दिलं पाहिजे. कारण जर प्राध्यापकांना जर नाही समजली व्यवस्थित ते कन्सेप्ट कसे नवीन शिकवायचे, नवीन टेक्नॉलॉजी, तर माझ्या किनवटसारख्या किंवा देगलूरसारख्या किंवा इकडे हिंगोलीसारख्या ग्रामीण भागामध्ये ते महाविद्यालयापर्यंत पोहोचणार नाही आहेत. म्हणून ट्रेनिंगसुद्धा 2 महिन्यातनं, 3 महिन्यातनं किंवा 6 महिन्यातनं एकदा ज्याला वाटेल त्याला आपण थोडंसं, आणि हे कुठेही कंपल्सरी करायचं नाही आहे, हे आपण आपल्या पद्धतीने ज्याला वाटेल त्यांनी घेतलं तर निश्चितपणे त्याच्यामध्ये चांगलं होणार आहे. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा माझा असा राहील का जरी आपल्याला हे सगळं शिक्षण आपण दिलं, पण खऱ्या अर्थानं आज समाजामध्ये जी गरज आहे ती व्हॅल्यू एज्युकेशनची.
विद्यार्थ्यामध्ये ऑनेस्टी आली पाहिजे, विद्यार्थीमध्ये आपलेपणा आला पाहिजे. मग तो आपल्या गावाविषयी असेल, आपल्या शहराविषयी असेल, ही जी काही व्हॅल्यू, ज्या मूळ व्हॅल्यू आहेत, जे आपले पूर्वज त्याला अतिशय स्टिकअप राहायचे आणि ते त्या पद्धतीनं आपल्याला त्यांनी वळण दिलं आणि म्हणून तुम्ही आम्ही एका अशा या चांगल्या पदावरती इथपर्यंत पोचलेलो आहोत प्रत्येकाच्या माध्यमातून. अशा प्रकारचं व्हॅल्यू एज्युकेशन देणं गरजेचं आहे. 1% मार्क कमी पडला तरी चालेल, परंतु त्या विद्यार्थ्यामध्ये व्हॅल्यूज गेल्या पाहिजे, संस्कृती रुजली पाहिजे आपली सगळी, त्याला जीवनाचं मूल्य कळलं पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मी आणि माझी टीम बांधील राहील. निश्चितपणे आपण काही काही गोष्टी करणार आहोत. पुढील 5 वर्षामध्ये जेवढ्या चांगल्या गोष्टी करता येईल तेवढ्या करू. पण हे सगळं करत असताना समाजाची नीड काय आहे, समाजाची गरज काय आहे आणि त्या प्रकारचं संशोधन व्हायला पाहिजे. त्या प्रकारचं संशोधन करण्यासाठी आम्ही आमच्या PhDच्या विद्यार्थ्यांना पण सांगणार आहोत का चांगल्या प्रकारचं संशोधन करायचं आपल्याला. आपल्याला आपले थेसिस कोणीतरी वाचावेत आणि आपण जे केलं संशोधन आहे ते माझ्या शेतकऱ्याला, माझ्या रस्त्यावरच्या माणसाला त्याचा उपयोग होतोय का नाही हे पाहिलं पाहिजे. नाहीतर विद्यापीठातनं 100 PhD award झाल्या, पण 100 PhD award झाल्या तर त्या PhDचं नक्की काय त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी पण थोडंसं क्वालिटी आणण्यासाठी आपण टॉपिक सिलेक्शनसाठी ज्या काही समस्या आहेत समाजाच्या, बहुजन समाजाच्या समस्या आहेत, त्या समस्या सगळ्या मांडल्या पाहिजेत. एवढं आपण त्याच्यामध्ये करण्याचा प्रयत्न करूया. मी पुन्हा एकदा 5 ते 10 मिनिटामध्ये सगळ्यांचा मला जे काय मांडायचं ते.